आमदार समाधान अवताडे यांच्या मध्यस्थीनं पंढरीतील उपोषण स्थगित. आषाढी काळातील उपोषण रांजणी ग्रामस्थांनी घेतलं मागं. पंढरपूर तालुक्यातील रांजणी ते एकलासपूर रोडवर दगडी भिंतीचं अतिक्रमण करण्यात आलंय. हे अतिक्रमण हटवण्यासाठी रांजणी येथील ग्रामस्थांनी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर उपोषण आरंभलं होतं. आमदार समाधान अवताडे यांच्या मध्यस्थीनंतर आषाढी यात्रा काळातील हे उपोषण स्थगित करण्यात आलंय. आमदार समाधान अवताडे यांनी दिनांक वीस जून रोजी उपोषणस्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. सध्या आषाढी यात्रेचा काळ असल्यामुळे सर्व अधिकारी वर्ग यात्रेच्या कामात व्यस्त आहेत. अतिक्रमण हटवण्यासंदर्भातील अधिकारी सध्या व्यस्तच आहेत. आषाढी यात्रा संपल्यानंतर दहा जुलै रोजी संबंधित अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावून पंढरपूरचे तहसीलदार बैठक घेतील आणि या अतिक्रमणाबाबत निर्णय घेतील, असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. आंदोलकांनीही होकार देत आपलं उपोषण स्थगित केलं. यावेळी उपोषणकर्त्यांना तहसीलदारांनी लेखी पत्र सादर केलं. या प्रसंगी आमदार समाधान अवताडे, तहसीलदार सचिन लंगुटे, आंदोलन भास्कर लक्ष्मण दांडगे, बाबासो तुकाराम घायाळ, तहसील कार्यालयातील इतर कर्मचारी वर्ग याशिवाय आमदार अवताडे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रांजणी येथील ग्रामस्थ भास्कर लक्ष्मण दांडगे आणि बाबासू तुकाराम घायाळ यांनी रांजणी एकलासपूर रस्त्यावरील दगडी भिंत बांधून केलेलं अतिक्रमण काढण्यासाठी पंढरपूर तहसील कार्यालयासमोर उपोषण आरंभलेलं होतं. ऐन आषाढी काळात हे उपोषण आल्यामुळे प्रशासनही बिथरलेलं होतं. अखेर आमदार समाधान अवताडे यांच्या मध्यस्थीनंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं. आषाढी यात्रेनंतर याबाबत निर्णय घेण्यात येईल, असं पत्र तहसीलदारांनी उपोषणकर्त्यांना देऊ केलं.